एखाद्या राज्याचं सरकार अचानक गळून पडतं, सर्व मंत्री राजीनामे देतात आणि कोणालाच कळत नाही की हा निर्णय कोणाच्या आदेशाने झाला आहे. हे राजकारणाचं नवीन नाटक आहे का की पाठीमागे सुरू आहे मोठा गेम प्लॅन? गुजरातच्या राजकारणात पेटलेल्या या नव्या वादळामागचं सध्या आज आपण उघड करणार आहोत. सर्व मंत्र्यांचे राजीनामे, पण का? हे केवळ राजकारण नाही, हा एक पॉलिटिकल थ्रिलर आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Political crime files. आज आपण बोलणार आहोत गुजरातच्या इतिहासातील एक भूकंपासारख्या राजकीय घटनेबद्दल. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी बातमी आली, गुजरात सरकारच्या सर्व मंत्र्यांनी राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल मात्र आपल्या खुर्चीवर ठाम बसलेले आहे. राज्यपालांकडे एकामागून एक राजीनामा जात होते. मंत्रालयात गोंधळ, राजकारणात कुजबूज आणि दिल्लीपर्यंत पोहोचलेली ही एक गोष्ट. हा निर्णय मोदी शहा यांच्या मंजुरीशिवाय होऊच शकत नाही. आज आपण बोलणार आहोत या राजीनाम्याचा लाटेमागचं खरं कारण काय आहे. हा केवळ एक कॅबिनेट एक्सपान्शन आहे का की गुजरातमध्ये सुरू आहे एक हिडन पॉलिटिकल गेम, ज्याचा परिणाम दोन हजार सत्तावीसच्या निवडणुकीवर पडणार आहे. सोळा ऑक्टोबरच्या सकाळी गांधीनगरमध्ये काहीतरी वेगळं वातावरण होतं. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या निवासस्थानी सतत वाहनांची ये जा सुरू होती. मंत्री, खासदार आणि काही प्रमुख भाजप नेते एकामागून एक येत होते. मीडिया बाहेर वाट पाहत होती, पण कोणालाही आत काय चाललंय हे माहीत नव्हतं. अचानक दुपारी साडेतीनच्या सुमारास मुख्यमंत्री कार्यालयातून एक गोपनीय मेमो बाहेर आला. राज्य सरकारमधील सर्व मंत्री आपले राजीनामे देणार आहेत. राजीनाम्यांचा ढीग तयार झाला आहे. एक एक करून सर्व मंत्री, गृह, वित्त, शिक्षण, आरोग्य, कृषी सगळ्यांनी पत्रावर सही केली आहे. संध्याकाळी सहा वाजता राज्यपालकडे सर्व सोळा राजीनामा पोहोचले, पण फक्त मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल खुर्चीवर राहिले. आणि मग सुरू झाली चर्चा, हा सगळा निर्णय दिल्लीहून आला आहे. कोणीतरी म्हणालं मोदी आणि अमित शहा यांनी गुजरातसाठी नवा प्लॅन तयार केला आहे, तर काहींनी सांगितलं हा मंत्रिमंडळ विस्तार नाही, ही एक पॉलिटिकल क्लिनिंग आहे. गुजरातचं राजकारण म्हणजे मोदी शहा यांच्या हातातील सर्वात मजबूत किल्ला. दोन हजार चौदा पासून या राज्यात भाजपाचं वर्चस्व कायम आहे. पण गेल्या काही महिन्यात काही घटना घडल्या ज्यांनी या किल्ल्याच्या भिंतीमध्ये भेगा निर्माण केल्या आहेत. पहिली घटना विसावदर पोटनिवडणुका. एएपीचा गोपाल इटालिया येथे विजयी झाला. हा विजय लहान असला तरी संदेश मोठा होता. जनता आता पर्याय शोधत आहे. दुसरी घटना, मंत्र्याविरुद्ध वाढती नाराजी. ग्रामीण भागात काही मंत्री अपयशी ठरत होते. अनेक ठिकाणी विकास कामाबाबत तक्रारी येत होत्या. केंद्रीय नेतृत्वाने याचा आढावा घेतला आहे.
तिसरी घटना, दिल्लीतील सल्ला मसलत. अमित शहा, जे पी नड्डा आणि पंतप्रधान मोदींच्या बैठकीत गुजरातचं संपूर्ण पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला गेला. निर्णय झाला, जुनं मंत्रिमंडळ विसर्जित करा, नवे ताजे कार्यक्षम आणि जनतेशी जोडलेले चेहरे आणा. आणि त्या क्षणापासून सुरू झाला ऑपरेशन न्यू गुजरात. राजकारणात अचानक कोणताही निर्णय घेतला जात नाही. प्रत्येक पाऊल हे एखाद्या सतरंजाच्या चालीसारखं असतं. या निर्णयामागे काही तीन मोठे उद्दिष्टे सांगितले जात आहेत. एक, भविष्यातील निवडणुकीचा ब्ल्यू प्रिंट. दोन हजार सत्तावीस मध्ये गुजरात विधानसभा निवडणूक आहे. त्यापूर्वी स्थानिक असंतोष मिटवून नव्या चेहऱ्यांना संधी देणे हे भाजपाचं दीर्घकालीन ध्येय आहे. या बदलाने शंभर टक्के भाजपाच्या संघटनाला नवा उत्साह मिळेल. दोन, कामगिरीचा आढावा, अकाउंटेबिलिटी चेक. गेल्या दोन वर्षापासून काही मंत्री निष्क्रिय राहिले आहेत, जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे परफॉर्मन्स बेस्ड पॉलिटिक्स लागू करण्याची वेळ आली आहे. राजीनामा म्हणजे शिक्षण आहे, पण सिग्नल आहे, काम नाही तर खुर्ची नाही. तीन, नव्या नेतृत्वाची घडामोड. भाजप नेहमीच दुसऱ्या रांगेतील नेते तयार ठेवते. त्यांना पुढे आणणे म्हणजे भविष्यातील नेतृत्वाची तयारी. केंद्रात जशी नवी टीम तयार होते, तशीच गुजरातमध्येही नेक्स्ट लाईन ऑफ कमांड निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या सगळ्या प्रक्रियेला पक्षाच्या आत game plan two point zero असं कोड नाव दिलं गेलं आहे, असं सूत्रांच्या माध्यमातून समोर आलं आहे. विरोधकांचा मात्र या घटनेवर टीकेची झोड उठवत आहेत. काँग्रेस म्हणाली, हे लोकशाहीचा अपमान आहे. राज्य चालवण्यास सरकार अपयशी ठरलं म्हणून संपूर्ण मंत्रिमंडळाला हकलवण्यात आलं. एएपीने टोला मारला, भाजपाला गुजरातमध्ये जनतेला विश्वास उरला नाही, म्हणून त्यांनी आता चेहरे बदलायचा खेळ सुरू केला आहे. मोदीजी गुजरात टू पॉईंट ओ तयार करत आहेत, पण जनता आता फसणार नाही. सामान्य लोकांमध्ये मतभेद आहेत. कोणी म्हणतं नवे चेहरे येऊ द्या, काहीतरी बदलेल. पण काहींचं म्हणणं आहे, राजीनामा देऊन काय होणार आहे, जनतेच्या समस्या तर तशाच आहेत. मात्र एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली, गुजरातमध्ये सत्ता बदललेली नाही, पण शासन बदललेलं आहे. तेच नेते, पण टीम नवीन. हा बदल काही साधा नाही, ही आहे शांत क्रांती. या बदलामागचं सर्वात मोठं नाव म्हणजे दिल्ली. मोदी आणि अमित शहा हे दोघंही गुजरातचे मूळचे खेळाडू. त्यांना राज्याचं राजकारण तळागाळापासून माहीत आहे. भूपेंद्र पटेल हे शहा यांचे निकटचे मानले जातात. त्यांना मुख्यमंत्री बनवणं आणि आता त्यांच्याच नेतृत्वाखाली सर्व मंत्र्यांना बदलणं हा स्पष्ट संकेत आहे की नियंत्रण अजूनही दिल्लीचंच आहे. केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे, गुजरात हा आमचा प्रयोगशाळा आहे, अजून इथे मॉडेल बनतं, ते पुढे संपूर्ण देशात लागू होतं. म्हणजे हा राजीनाम्यांचा प्रयोग पुढे इतर राज्यांमध्येही दिसू शकतो. आणि म्हणूनच या घटनेला काही राजकीय विश्लेषक म्हणतात मोदी शहा यांचा मास्टर स्ट्रोक, कारण त्यांनी राजीनाम्याच्या नावाखाली संपूर्ण सत्ता स्वतःच्या नियंत्रणाखाली आणली आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये काही नावे मोठी होती. कृष्णसिंग परमार, राघवजी पटेल, हर्ष संघवी, कनुभाई देसाई, जिग्नेश मेवानीसारख्या विरोधकांशी लढणारी काही प्रमुख मंत्रीही. मात्र सूत्रांनुसार काही मंत्र्यांना पुन्हा पुढे नियुक्त केलं जाणार आहे. पाच सहा जणांच्या कामगिरीवर समाधान असल्याने ते टिकतील अशी माहिती आहे. नव्या मंत्रिमंडळात येऊ शकतात तरुण कार्यकर्ते, महिला नेते आणि सामाजिकदृष्ट्या प्रतिनिधित्व देणारे नवे चेहरे. ही रचना आगामी निवडणुकीसाठी एक सामाजिक समतोल मंत्रिमंडळ बनवेल. या बदलामुळे बीजेपीच्या गटात एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, कुठलाही नेता कायम नाही. कामगिरीचं वजनच सर्वात महत्त्वाचं आहे. राज्यपालाकडे राजीनामा गेल्यानंतर नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीची तारीख जाहीर होणार आहे. संभाव्यता आहे की सतरा ऑक्टोबर रोजी नवं मंत्रिमंडळ सत्तेची शपथ होईल. भूपेंद्र पटेल पुन्हा मुख्यमंत्री राहतील, पण त्यांच्या आजूबाजूला असणारी टीम पूर्णपणे नवीन असेल. राज्य प्रशासनाला यामुळे नवा जोश मिळेल की गोंधळ वाढेल हे पुढील काही दिवसात ठरवतील. पण एक गोष्ट नक्की, गुजरातचं राजकारण आता पुन्हा कधीच जुनं राहणार नाही. एकेकाळी ज्या मंत्र्यांनी गुजरातच्या कारभारावर पकड ठेवली होती ते आज बाहेर आहेत. पण प्रश्न असा आहे, त्यांना बाहेर कोणी केलं? त्यांच्या जागी येणारे नवीन चेहरे आधीच निवडले गेले आहेत का? आणि हा सगळा खेळ फक्त गुजरात पुरता आहे का त्यामागे दोन हजार सत्तावीस आणि दोन हजार तीसच्या राष्ट्रीय राजकारणाचा प्लॅन दडलेला आहे? कदाचित पुढील राज्यातही असाच खेळ होऊ शकतो. कदाचित हा मोदी शहा पॉलिटिकल इंजिनिअरिंगचा पुढचा टप्पा आहे. राजकारणात कोण कधी कुठं बसवलं जातं, कोणाला काढलं जातं आणि का, हे नेहमी दिसतं तेवढं सोपं नसतं. गुजरातमध्ये आज जे घडलं ते उद्या इतर राज्यात होऊ शकतं. या सगळ्या हालचालीमागे आहे एक नवा भारताचा राजकीय प्लॅन. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. कारण राजकारण समजून घेणं म्हणजे फक्त बातम्या पाहणं नाही, त्या मागचं गेम प्लॅन ओळखणं. पुन्हा भेटू एका नव्या पॉलिटिकल थ्रिलर सोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, सत्ता बदलते पण खेळ तोच राहतो.